नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा टी ई टी पेपर क्रमांक दोनसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. महा टी ई टी पेपर क्रमांक दोनमध्ये मागील सात वर्षात म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस दरम्यान झालेले जे पेपर आहेत त्या पेपरमध्ये मराठी व्याकरणावर आधारित नेमके कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले आहेत, त्याचबरोबर येणाऱ्या एक्झामसाठी आता महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, पुस्तके कोणती वाचायची आहेत आणि या सर्व टॉपिकचे म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिकेतील सर्व टॉपिकचे वर्गीकरण आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला कळून जाईल की या सात वर्षामध्ये पेपर दोनसाठी मराठी व्याकरणातील कोणत्या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण ते महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर आपल्याला माहिती आहे की पेपर दोनसाठी ज्या विद्यार्थ्यांनी भाषा मराठी निवडलेली आहे त्यांच्यासाठी तीस गुणांसाठी तीस प्रश्न भाषेमध्ये विचारलेले असतात. तर पहिले आपण पेपर दोन जो झाले तर म्हणजे दोन हजार एकवीसपासून ते मागे दोन हजार तेरापर्यंत एकूण सात टी ई टी झालेले आहेत. त्या सात टी ई टीमध्ये नेमकं कोणत्या टॉपिकला भर दिलेला आहे त्याचा आपण अभ्यास करूयात. तर आपण जर इथं लक्षात घेतलं की पेपर एकचंही आपण ॲनालिसिस केलं, तो पण व्हिडिओ तिथं उपलब्ध आहे, तो तुम्ही बघून घ्या. पेपर दोनचा आपण आता करत आहोत. यामध्ये वर्णमाला विचारली आहे, एक दोन तीन मार्क्सला विचारलेत मागील सात वर्षामध्ये, म्हणजे मागच्या वर्षी दोन हजार एकवीसला पण विचारले, एकोणावीसला विचारले आणि सतराला विचारले. ठीक आहे. मात्र संधी हा जो टॉपिक आहे हा संधी टॉपिक प्रत्येक इयरला विचारला आहे. बघा, एकवीसला विचारला आहे, एकोणावीस, अठरा, सतरा, पंधरा, चौदा आणि तेराला सुद्धा संधी टॉपिक विचारला आहे. म्हणजे हमखास आपल्याला पेपर दोनसाठी संधी करून जावं लागणार आहे. ठीक आहे. आपल्याला वेळ मिळाल्यास आपण संधी या स्वतंत्र टॉपिकवर व्हिडिओ पण बनवू, परंतु संधी टॉपिक करून जाणं आपण जसं शब्दाच्या जातीवर बेसिक क्वेश्चन विचारला होता, त्यानंतर नामवर तुम्हाला पाच प्रश्न विचारलेत मागील सात वर्षामध्ये, पंधराला दोन विचारले होते आणि तेराला दोन विचारले. तर त्यानंतर लिंग बदल यावर प्रश्न विचारला, एकोणावीसला, अठराला विचारला आहे, पंधराला विचारला, चौदा आणि तेराला पण विचारलेला आहे. त्यानंतर वचन आणि विभक्ती कंपल्सरी आहे. विभक्ती कधी कधी दोन मार्कला विचारली, तुम्ही जर पाहिलं हे थोडेसे ग्रीन शेड दिलेले, तर वचन आणि विभक्ती हे टॉपिक आपण करून जाणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वर्षी बघा यामध्ये कोणकोणते प्रत्येक वर्षी आहेत. संधी हा एक टॉपिक आपल्याला क्लिअर करायचा आहे. त्यानंतर वचन आणि विभक्ती, कारण एव्हरी इयरला क्वेश्चन त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत या टॉपिकच्या संदर्भानं. त्यानंतर सामान्य रूप विचारले, माग मागील काही वर्षामध्ये विचारले. त्यानंतर सर्वनाम एकाच वर्षी विचारले, एकदा सतरा अठराला विचारले, एकदा चौदाला विचारले. विशेषण विशेषण पण करून जाणं गरजेचं आहे. काळ बघा, काळ प्रत्येक वर्षी विचारलेला आहे, सातही वर्षी काळ हा टॉपिक विचारला आहे बघा, सात गुणांसाठी एकूण काळ विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणून हे टॉपिक करून जाणं गरजेचं आहे. त्यानंतर अव्यय विचारले केवल प्रयोगी, त्याचा थोडं बेसिक अभ्यास करून जा, दोनच मार्काला मागील वर्षात विचारले. त्यानंतर प्रयोग, प्रयोग कंपल्सरी विचारलाय. ठीक आहे, त्यानंतर वाक्य प्रकार पण कंपल्सरी विचारलेला आहे, वाक्य पृथक्करण एकच वेळेस विचारले, त्याच्यामुळे नुसतं त्याला असं एक डोळ्यासमोरून जाऊ द्या, परंतु जे टॉपिक प्रत्येक इयरला विचारले आहेत ते मात्र आपण करून जाणं गरजेचं आहे. जसं शुद्ध लेखन याचा सराव करा. ठीक आहे, जिथं जिथं तुम्हाला शुद्ध लेखनाचे सराव प्रश्न मिळतील त्याचा अभ्यास करा, कारण शुद्ध लेखन जवळपास मागील सात वर्षामध्ये दहा प्रश्नाला त्यांनी विचारलेलं आहे. जसं मागील वर्षी दोन प्रश्न आले ते शुद्ध लेखनावर, मग बाकी वेळेस प्रत्येक इयरला विचारलेत. त्यानंतर दोन हजार अठरा किंवा सतराला दोन वेळेस प्रश्न विचारला आहे, तेराला पण दोन वेळेस प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे बघा आता शुद्ध लेखन कंपल्सरी करावं लागणार आहे आपल्याला. समानार्थी शब्द प्रत्येक इयरला विचारलेला आहे, विरुद्धार्थी शब्दसुद्धा प्रत्येक इयरला विचारलेला आहे. शब्दसमूहाबद्दल शब्द पेपर एकला जास्त विचारले होते, पण पेपर दोनला फक्त एकाच वर्षी विचारला. जोड शब्द पण एकाच मार्काला विचारला आहे मागील सात वर्षात. वाक्प्रचार जवळपास प्रत्येक इयरला म्हणजे सात वर्षात सहा वेळेस विचारला आहे. म्हणी पेपर दोनला प्रत्येक इयरला विचारलेली आहे, म्हणजे म्हण आपल्याला टॉपिक करून जावा लागणार आहे. त्यानंतर रस म्हणजे पेपर दोनला वेगळा टॉपिक आहे बघा, वृत्त आणि रस विचारले तर ते टॉपिक आपल्याला करावं लागणार आहेत. अलंकार, वृत्त आणि रस. ठीक आहे, हे सुद्धा टॉपिक आपण याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळं तुम्हाला त्याची बरीचशी मदत होईल. ठीक आहे, त्यानंतर तत्सम शब्द, तद्भव शब्द एक एक दोन दोन मार्काला विचारलेत शब्दसिद्धी या टॉपिकच्या संदर्भानं. मात्र आपल्याला जर आपण ओव्हरऑल बघितलं तर हे सगळे टॉपिक शब्दसिद्धीचेच आहेत, म्हणून तो पण जसं समास आहे तर समास प्रत्येक इयरला विचारला आहे आणि पेपर दोनला मात्र मराठी जी के जास्त मार्कला विचारले. चार चार प्रश्न मराठी जी केचे तुम्हाला विचारलेले आहेत, चार चार प्रश्न म्हणजे साहित्यिक, त्यांची टोपण नावं, त्यांच्या कादंबऱ्यांची नावं, ठीक आहे, त्यांच्या कविता संग्रहाची नावं आहेत, आत्मचरित्र आहेत, त्यांना दिलेल्या उपाध्या आहेत, पदं आहेत, या संदर्भानं प्रश्न आपल्याला म्हणजे प्रत्येक वर्षी चार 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 पाच पाच मार्काला प्रश्न विचारलेले आहेत. त्यावर सुद्धा आपण मराठी साहित्यिकावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, जे चॅनलला उपलब्ध आहे ते सध्या तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर पत्र प्रकारावर कमी विचारलं. पेपर एकला मात्र प्रत्येक इयरला पत्र प्रकारावर विचारलं होतं, इथं मात्र दोनच वेळेला प्रश्न त्यांनी विचारला आहे. निबंध प्रकारावर एक विचारला होता प्रश्न. उतारा मात्र कंपल्सरी आहे, तीन तीन तीन. ठीक आहे. पेपर दोनला कविता नाही, मात्र पेपर सॉरी पेपर दोनला कविता नाही, पेपर एकला आहे, मात्र उतारा कंपल्सरी आहे, लक्षात घ्या. पेपर दोनला फक्त उतारा त्यांनी विचारलेला आहे, कविता विचारलेली नाही. पेपर एकला मात्र कवितासुद्धा विचारलेली आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला हे करण्यामागं एकच उद्देश होता की जे विद्यार्थी फक्त पेपर बघा, जे विद्यार्थी दोन्ही पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी तर जवळपास मराठी व्याकरण सगळंच करणे, परंतु जे विद्यार्थी फक्त पेपर दोन देणार आहेत त्यांनी एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला उतार्याची तयारी करायची आहे. उतारा कसा सोडवायचा, त्याच्या ट्रिक्स काय, एक व्हिडिओ आपण नेक्स्ट बनवूच, कारण ते दोनही पेपरला उपयुक्त ठरणार आहे. आपण कॉमन एक व्हिडिओ बनवू, दोन्ही पेपरची तयारी कशी करावी तो तुम्ही तिथं बघून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण कवितेचे प्रश्न आणि उतार्याचे प्रश्न पण कसे सोडवायचे ते सांगण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे. म्हणजे आता सगळ्यात जास्त मार्कवाले टॉपिक एकदा हायलाईट करू आपण. बघा, उतारा सोडवण्याची एक दहा पंधरा जरी उतारे तुम्ही जर सोडवले तरी तुम्हाला ती ट्रिक्स कळून जाईल. त्यानंतर मराठी जी केचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. मागील प्रश्नपत्रिकात नेमकं कोणकोणते साहित्यिक विचारले त्या अनुषंगाने जरी आपण गेलो तर आपला त्या त्याचं एक आपल्याला कळून जाईल की नेमकी प्रश्न विचारण्याची त्यांची शैली कोणती आहे. त्यानंतर समास एक घटक करायचा आहे, जिथं ग्रीन हायलाईट केलेत बघा, मनी हा एक घटक जास्तीत जास्त करायचा आहे. त्यानंतर बघा विरुद्धार्थी शब्द प्रत्येक इयरला विचारला आहे, समानार्थी शब्द, शुद्ध लेखन, त्यानंतर वाक्य प्रकार, त्यानंतर काळ, हे टॉपिक तर आपल्याला सोडायचेच नाही आहेत. त्यानंतर वचन बदल, विभक्ती, ठीक आहे, आणि संधी, हे तर कंपल्सरी करायचे आहेत टॉपिक. ठीक आहे, हे कंपल्सरी करायचे आहेत. परंतु बाकीचे पण दोन दोन तीन तीन मार्काला आलेत ते सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. नेमकं प्रश्नांचं स्वरूप कसं आहे यावरून तुम्हाला त्या टॉपिकचा अभ्यास करता येईल. म्हणून आता मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे तर कुठून करायचा, तर सर्वात पहिले लक्षात घ्यायचं की जुन्या प्रश्नपत्रिका आपण पाहिल्या की या या टॉपिकवर त्यांनी भर दिलेला आहे. म्हणून तुम्ही शक्य जर तुम्हाला झालं तर जे पाचवी पाचवी ते दहावीपर्यंतची क्रमिक पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये जर तुम्हाला हे मिळालं, काळ, काळाचे प्रकार किंवा म्हणी मिळाल्यात किंवा वाक्प्रचार मिळालेत, वेळ असेल तर तुम्ही तिथून पण हे वाचू शकता. म्हणजे क्रमिक पुस्तकातून पण हे टॉपिक तुम्ही वाचू शकता. आणि जर तुमच्याकडं खूप कमी वेळ आहे तर मग तुम्ही मोरा वाळंबे सरांच्या बुकमधून तो टॉपिक अभ्यासा किंवा बाळासाहेब शिंदे सरांच्या बुक्समधून तो तुम्ही टॉपिक अभ्यासू शकता. काही टॉपिक जसं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे दोन्हींच्या बुकमधून जरी कंबाईनमध्ये जर केले, कारण आपल्याला तिथं जास्तीत जास्त सराव महत्त्वाचा असतो, जसं म्हणी, तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. ठीक आहे.
म्हणजे आपण काय केलं, दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या सात वर्षांच्या पेपरचं ॲनालिसिस केलं. ठीक आहे, सात वर्षाच्या पेपरच्या दोन्ही पेपरचं, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, आणि आपल्याला कळलं की कोणत्या टॉपिकवर त्यांनी हायलाईट केलेलं आहे. त्याला अनुसरून मग आपण काय केलं, एक सराव पेपर यावर्षी घेत आहोत आपण, सराव पेपर सिरीज. ठीक आहे, अगदी त्याच पद्धतीप्रमाणे. आणि आपण प्रत्येक सब्जेक्टचं केलेलं आहे, मराठीच नाही तर इंग्रजी पण तसं ॲनालाइज केलं आहे, त्यानंतर बालमानसशास्त्र पण तसं ॲनालाइज केलं आहे आपण. दोन्ही पेपरचं सात सात वर्षाचे चौदा व्हिडिओ उपलब्ध आहेत ॲनालाइज केलेले, इंग्रजीचे पण आहेत. ठीक आहे, गणित पण ॲनालाइज केलेलं आहे, परिसर अभ्यास पण ॲनालाइज केलेला आहे आणि सामाजिक शास्त्रेसुद्धा ॲनालाइज केलेलं आहे. या सर्व पेपरचं म्हणजे विषयावाईज अगोदर ॲनालिसिस केलं, घटकांचं वर्गीकरण केलं आणि त्याला अनुसरून मग आपण काय केलं, एक सिरीज बनवलेली आहे त्या टॉपिकला अनुसरून, जेणेकरून मग जास्तीत जास्त ते टॉपिक हायलाइट्स करण्याचा प्रयत्न आपल्या सिरीजमध्ये करण्यात आलेला आहे. कशी असेल बघा ती सिरीज. पेपर क्रमांक एकसाठी या सिरीजमध्ये मराठी व्याकरणाचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी असेल, इंग्रजी व्याकरणाचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी, बालमानसशास्त्राचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी, गणिताचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी आणि परिसर अभ्यासाचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी. म्हणजे पेपर क्रमांक एक दीडशे प्रश्नांचा असणारे दीडशे गुणांसाठी. सेम पेपर क्रमांक दोन मात्र आम्ही अशा जे विद्यार्थी सामाजिक शास्त्रातूनच पेपर दोन देणार आहेत त्यांच्यासाठीच आमच्याकडे टेस्ट मिळेल. मॅथ आणि सायन्सचे आम्ही टेस्ट बनवू शकलो नाही. ठीक आहे, तर यामध्ये काय असणार आहे, टी ई टी पेपर क्रमांक दोनमध्ये आमच्या सराव पेपर सिरीजमध्ये मराठी व्याकरणाचे तीस प्रश्न, इंग्रजी व्याकरणाचे तीस प्रश्न, बालमानसशास्त्राचे तीस प्रश्न, सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न आणि एकूण प्रश्न असणारे दीडशे प्रश्न. जसा पेपर क्रमांक दोन सामाजिक शास्त्राचा विचारतात तसा. कसं मिळेल हे तुम्हाला पेपर क्रमांक एकचे पाच सराव पेपर मिळतील पी डी एफ स्वरूपामध्ये, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवणार. ठीक आहे, खालील वेळेप्रमाणे. त्यामध्ये तुम्हाला पेपर पी डी एफ, त्याच्यानंतर आन्सर की आणि विश्लेषणाचे व्हिडिओ मिळणार आहेत. पेपर दोनसुद्धा तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपला आम्ही पाठवणार आहोत. त्यामध्ये सुद्धा paper P D F, answer key आणि विश्लेषणाचे व्हिडिओ मिळणार आहे. तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे फीस पाठवू शकता. फोनपे, गुगल पे नेवेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पे केल्याच्या नंतर स्क्रीनशॉट, पाठवा व्हॉट्सअपला याच नंबरला. पेपर क्रमांक एक जे जॉईन करतील त्यांच्यासाठी फीस आहे चारशे रुपये आणि पेपर क्रमांक दोन स्वतंत्र जे जॉईन करतील त्यांच्यासाठी फीस आहे चारशे रुपयेच. मात्र जर दोन्ही पेपर ज्यांना जॉईन करायचे आहेत ते त्यांच्यासाठी सातशे रुपये फीस लागणार आहे. हे पेपर मात्र तुम्ही लक्षात ठेवा, मराठी माध्यमातूनच आम्ही सेट केलेले आहेत. मराठी माध्यमातून सेट करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर खालील वेळेप्रमाणे तुम्हाला पेपर मिळतील. जसं पेपर क्रमांक एकच्या तारखा आहेत चोवीस सप्टेंबरला पहिला पेपर, दुसरा नऊ ऑक्टोबरला, तिसरा सतरा ऑक्टोबर, चौथा पंचवीस ऑक्टोबर आणि पाचवा दोन नोव्हेंबर. तसं पेपर क्रमांक दोनची पण टायमिंग आहे. पहिला पंचवीस सप्टेंबर, दुसरा अकरा ऑक्टोबर, तिसरा एकोणावीस ऑक्टोबर, चौथा सत्तावीस ऑक्टोबर आणि पाचवा पाच नोव्हेंबर. ठीक आहे. या प्रत्येक डेटला तुम्हाला अकरा वाजता पेपर मिळेल. त्याच डेटला दुपारी दोन वाजता तुम्हाला आन्सर की मिळेल आणि त्याच डेटला संध्याकाळी तुम्हाला विश्लेषणाचा व्हिडिओ मिळून जाईल पूर्ण पेपरचा. म्हणजे प्रत्येक विषयाचा वेगळा सेपरेट व्हिडिओ मिळून जाईल. जिथं जिथं तुम्हाला अडचणी तिथं तिथं निश्चित आम्ही ते तुमच्या अडचणी सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं हा व्हिडिओ जे तुमचे मित्र तयारी करतात त्यांना देखील पाठवा. आपण मराठी टॉपिकच्या संदर्भानं स्वतंत्र व्हिडिओ पण बनवणार आहोत, म्हणून आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. टेलिग्राम पण चॅनल जॉईन करा, तिथंसुद्धा आम्ही तुम्हाला पोल क्वेश्चन देतो महत्त्वाच्या टॉपिकच्या संदर्भानं किंवा अपडेट तिथं पाठवण्याचा प्रयत्न करतो. व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करा. या सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. धन्यवाद.